Gautam Raghunath Argade, वय वर्ष 19, राहणार सौदाळा, तालुका नेवासे, जिल्हा अहिल्यानगर, हल्ले मुक्काम डाळमंडई यांनी 9 नोव्हेंबरला दिलेल्या फिर्यादीनुसार ते इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असून कॉलेजला येण्याजाण्यासाठी वापरत असलेली हिरो कंपनीची HF deluxe motorcycle मध्यरात्री 12 वाजेच्या दरम्यान पार्किंगमधून चोरून नेण्यात आली. या मजकुराच्या फिर्यादीवरून कोतवालीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर हा रजिस्टर गुन्हा होऊन गुन्ह्याचा तपास, आरोपीचा शोध घेत असताना कोतवाली गुन्हा शोध पथकानं या घटनेचे तांत्रिक विश्लेषण करून मोटरसायकल कोठला झोपडपट्टी अहिल्यानगर या ठिकाणचे आरोपी मोहसिन मुसा शेख यानेच नेल्याबाबत खात्री झाली. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीच्या मोटरसायकलबाबत विचारपूस करता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केल्यानंतर गुन्ह्याची कबुली देऊन त्याच्याकडून चोरीची मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. तर या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक वंदना काळे या करीत आहेत. ही कारवाई त्यावेळी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Salim Shaikh, Vikram Waghmare, Sharad Wagh, police Naik Vandana Kale, police constable Abhay Kadam, Amol Gade, Satish Shinde, Atul Kajale यांनी केली आहे.